श्री नारायणी चाइल्ड लाईनच्या वतीने मोफत रक्तदान शिबिर सुरू करण्यात आले आहे. सदर रक्तदान शिबिर श्री नारायणी चाइल्ड लाईन येथे सुरू झाले असून यामध्ये मोठ्या संख्येने रक्तदाते आज बुधवार दिनांक 15 मे रोजी सकाळी 9 वाजल्यापासून हे रक्तदान शिबिर चालू आहे. यामध्ये अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये श्री नारायणी चाइल्ड लाईन यांच्या वतीने भव्यदिव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. उन्हाळ्यामध्ये रक्ताचा तुटवडा भासत असतो, त्यामुळे हा तुटवडा भरून काढण्यासाठी श्री नारायणी चाइल्ड लाईन यांच्या वतीने श्री नारायणी चाइल्ड लाईन येथेच भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. यामध्ये अनेक रक्तदाते रक्तदान करत आहेत.
रुग्णासाठी या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रक्ताची गरज लागते आणि या नारायणी चाइल्ड हॉस्पिटलने निश्चितपणानं ही गरज लक्षात घेऊन अतिशय लोकांच्या उपयुक्त असा हा उपक्रम राबवला आहे.
अशा प्रकारे अनेकांनी या रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला.